buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वानखेडची आई जगदंबा मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात असलेल्या वानखेडे इथं आई जगदंबेची वान नदीच्या उत्तरेस आणि पूर्वेस अशी दोन मंदिरे आहे. अशी आख्यायिका आहे की अकरा महिने नदीच्या पश्चिमेस तर पौष महिन्यात नदीच्या उत्तरेकडील मंदिरात आपल्या माहेरी आई अंबादेवी एका महिन्यासाठी विराजमान होत असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पौष पौर्णिमेला आई जगदंबेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पूजेनं उत्तरेकडील मंदिरात करण्यात आली. या निमित्तानं सकाळी अकरा वाजता वानखेड इथं जल्लोषात पालखीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी संपूर्ण गावात रांगोळी काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान टाळ, मृदुंग, लेझिम, ढोल, ताशे, लाठी काठी, डफळे आणि इतर निरनिराळ्या मंडळांचं सहकार्य लाभलं. आई जगदंबेच्या भव्य यात्रेच्या पर्वावर हजारो भाविक भक्त तसेच यात्रेकरूंनी सहभाग नोंदविला.
तुमच्या सर्वांच्या समोर आपण इथे दिसू लागत आहे.